लांब झाला भरपूर ना. कुठं काढू? मधी मधी काढू की? तुळशीत फुलपाखरू होतं बसलेलं, ते बघ उडालं आता.
काय पडतंय तो रुपत नाही, काठी असती तर रुपलं असतं.
फात ते ह्याच्यात घे ना, ह्या हारात घे ना असं अडकवून.
आधी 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 आधी
हळू पान हळू वाढलीस तुळशीची. राहू दे ते काय नंतर.
पड बिडेल बांधाय पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी सलोनी आणि स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज हे तुळशीचं लग्न आणि आमची सर्व तयारी झालेली आहे. तिकडे तुळस वगैरे सजून झालेली आहे. ह्यावर्षी जास्त काही नाही, कारण पप्पा घरी नव्हते. तर मंडप वगैरे डेकोरेशन गेल्या वर्षीसारखं करायचं होतं, पण ह्यावर्षी ते काही जमलं नाही.
ओ हा
हे ते आहे, नको, हे नको.
हम्म?
हा
हे कोण?
टोकना. हा बसायला ना का असं मग आता हलत पिंजरा नाही लागली. ह्या वारक्या असाच एक शिव इकडं घ्यायला पाहिजे ना, एक शिव इकडं.
काय सोड.
ती टिटू नको,
बसवायचे.
आधी काढ तिकडनं.
दे इकडं सोड.
काय डेकोरेशन वाला गेला तिकडे
गेले.
असा तरी असा राहायचा पाहिजे आता काय
नाही तयारी.
मला आधी माहिती असतं ना त्यांचे पडदे बिडदे कुठं मंडपचं सामान ठेवलं नाही.
कसलं मंडप मंडप करायचा?
एक पडदा लावता आला असता ना पाठी. दरवर्षी लावतात, ह्या वर्षी ते आलेच नाही. फान
एकत्र करू अशी तीन तरी झाडासकट
ठेव.
हा गेले तो बघ जा, आमचा येतोय जाय जायला. कधी येतोय काय माहिती नाही. साडेसातला सांगितले, सात वाजता सांगितले नाही गावकी. हा आता कधी येईल काय माहिती.
छोटे पण आवले ठेव.
आता तर साडेसहा झाले, कुठे गेला?
ते वरती गेलाय त्या पांड्याकडे. बेल मार येत होते मग आहेत ना.
जर पाटीकडनं ठेव.
हे काय चिंचत ना?
चिंचच आहे ते.
हा वेगळा आहे. वर असा गुतवीत नाही, वर वर
हा हाय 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 हाय.
पुरेल काय?
आंब्याचा टाला कुठं आहे बघ.
हाय, आंब्याचा कला आहे.
हाय.
हा का का बारक्याला नको पोरग, बारक्याला पोरग नको आहे.
हाय. होय म्हणत.
हवाय हवाय म्हणतो मी, हवाय म्हणते.
हवंय की नकोय?
जा आणि जा थोडीशी आणि अशी इकडनं बारीक बारीक अशी
नको आहे, नको आहे बाय बारक्याला पोरग नको आहे.
ते नंतर करेन मी.
होय.
कर मग.
हम्म.
आता काय लावलंय
आणि काय
पण ते नाही आता
लावायच्या नंतर?
तांदूळ आणायला यांच्यावर भिजवू काय आलं रे.
काय
कोण भाऊ असले का काय?
दोन तीन घरं शिल्लक आहेत, त्यानंतर आमच्या इथे येतील. तर तुम्ही पण सर्वांनी या तुळशीच्या लग्नासाठी आमच्याकडे.
निराशा रोजी देवीना पट्यावर हल्ला ग केला.
देवीना त्यावर हल्ला केला.
कोण म्हणून लुटती त्याला,
कोण म्हणून लुटती त्याला.
पुण्या घराची सीता ग बाई.
बाई या इकडे, इकडे ये बसा.
पाणी नाही आहे, साखर आहे आणि तांदूळ आहेत. अगरबत्ती पण तेच लावणार. आणि इकडे प्रसादी. तिथे आता लग्न झालं तुळशीचं, त्यानंतर इकडे होतील, खालच्या घरात जायचं, नंतर आमच्या घरात. आमची आजीबाई पाऊस लावते. असतील अजूनपर्यंत दिसले नाहीत. जा घेऊन ये दुकानातून.
लाव ना तू चक्र लाव ना तोला. स्वराज स्वराज चक्र लाव. त्याची वात गेली वाटतं आतमध्ये. पेटव पेटव पेटव. हम्म.
चक्र चक्र अरे कुठला वार?
आमची इकडे तुळस सजलेली आहे पूर्ण.
पूजा करायची.
ते येतील माणसं करायला, कोण करतात ती.
मी करतो तर बोलायला नको.
तूच करतो सर्वांच्या इथं नक्की ना?
हे घंटी
बघा. हाय पुजारी.
धूप धूप. अरे त्या म्हातारी आहे ना, तिच्या म्हातारीच्या पुढ्यातच लावलेली ना पोरा.
कशाला ती म्हातारी गचकल कुणी लावला?
हे बघ,
हा पण कुणी त्यांच्या घरातल्यानी लावला नाही की कुणी करांनी लावला असतील.
म्हातारीच्या बाजूलाच लावलेली.
मी दोनदा लावली ना, पेटलीच नाही.
घंटा वाजव. लेट झाला.
मी डाव्या वाजवतो बघ कशी ती. बाबांना दाखव कसं लागतात त्याला या.
तुला नाही कोण देत?
त्या पिशवीतल्या खाऊ नको.
ए
दाखव आरामशीर दाखव.
माझा पार्टनर कुठं आहे? ए पोरा केस सांभाळ.
हा, माहिती आली होती आठवण मगाशीच.
हा.
झाली.
चला उरते. ए पिशवी धर, पिशवी धर.
बाय धर ग.
तेजूला सोडून हा.
वेदिका
आहा.
वती सुरनदी क्या
अरे एवढ्या जोरात वाजवतो.
एक पुडी एक पुडी नाही पुरत. तुमचं दोन
दे दे दे.
आम्हाला नाही दिलं कुणी.
जायला काय?
हा डझन बात नाही. ए, घेऊन या.
मी
आणते आणते थांब.
कोणा कोण आहे घरातलीच आहे.
तुळशीचं लग्न झालेलं आहे आणि आता हळद उतर हळद उतरवायची असते, ती आता आजीबाई आमची हळद उतरवतील.
म्हणायची मेला म्हणजे ते ह्याला दिवस म्हणजे माहिती काय काय विलवणचं पोरगा आहे तर, हा टीव्हीच्या हाय जिरूला पण नाही मेल्या मेल्या. हा. तर आता पण ये.